Mangrulpir येथील उपविभागीय अधिकारी तहसील कार्यालयासमोर अशोकनगरमधील कार्यकर्त्यांचे आमरण उपोषणाला सुरुवात. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. प्रतिनिधी पद्मा मोहोळ. बुरा मत देखो, बुरा मत बोलो, बुरा मत सुनो असे करत मंगरुळपीर येथील उपविभागीय अधिकारी तहसील कार्यालयासमोर अशोकनगरमधील कार्यकर्त्यांचे आमरण उपोषणाला सुरुवात झाली. दिनांक 2/8/2024 रोजी मंगरुळपीर शहरातील काही भूखंड लोकांनी लीजवरील जागेवर अतिक्रमण करून स्वतःची मालमत्ता समजावून आपली दुकानदारी करत आहे. सदर ही लीज नसून शासनाने ही लीज बंद केली असून तरी पण शासन त्यांना पाठबळ देत असल्यामुळे यांच्यावर त्वरित कारवाई न झाल्यास हे आमरण उपोषण आगळ्यावेगळ्या मार्गाने गांधीगिरी होऊन मोठे संभाव्य होऊ शकते. तरी पण माननीय जिल्हाधिकारी साहेब व उपविभागीय अधिकारी तहसील कार्यालय मंगरुळपीर यांनी तात्काळ दखल घेऊन योग्य ती कारवाई करण्यात यावी, अन्यथा मंगरुळपीरवासी या शहरामध्ये काहीही करून वातावरण बिघडवू शकतात. तरी पण वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन तात्काळ निर्णय घ्यावे ही जनतेची मागणी. Maharashtranews24live करता प्रतिनिधी पद्मा मोहोळ तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
22 तारखेला आम्ही सातव्या महिन्यातले 22 तारखेला आम्ही तहसील कार्यालय, माननीय जिल्हाधिकारी माननीय राधाकृष्ण विखे पाटील, पोलीस स्टेशन, नगर परिषद सर्वांना संबंधितांना तक्रार केली की बसस्टँड समोरील अशोकनगरमध्ये जाणाऱ्या रस्त्यावर बहुतांश भागातील सिमेंटचे गोडाऊन झालेले आहे. त्या गोडाऊनच्या जाग्यांनी सर्व दलित वस्तीमध्ये जाणारे रस्ते बंद पडलेले आहे. वारंवार आम्ही सांगूनसुद्धा बी यांनी कोणती कारवाई केली नाही किंवा काहीच केलं नाही. त्यानंतर आम्ही 22 तारखेला तहसील कार्यालय, उपविभागीय अधिकारी कार्यालय, नगर परिषद, पोलीस स्टेशन, जिल्हाधिकारी कार्यालय व माननीय महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना लेखी निवेदन दिले की आपण कृपा करून तात्काळ रस्ते मोकळे करावे व तेथील जे लीज संपलेल्या जागा आहेत त्या लीज संपलेल्या जागा शासनाने परत घेऊन तेथील सुशिक्षित युवकांना प्राधान्य देण्यात यावे, जेणेकरून तेथील युवकांना कामधंद्याची संधी लागेल व रोजगार निर्माण होईल. परंतु शासनाने असे काहीच केले नाही व कोणतीच दखल घेतली नाही. त्यामुळे आम्ही अशोकनगरमधील सर्व पक्षीय, सर्व समाजातील सर्व घटकांनी मिळून 2 ऑगस्ट रोजी, 2 ऑगस्ट 2024 रोजी उपोषणाचा, आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. जोपर्यंत आमच्या संपूर्ण मागण्या व आमच्या गोरगरिबांच्या घराकडे जाणारे रस्ते मोकळे करून दिले जाणार नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करत राहू.